नमस्कार, पाटील टॉकीजमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन एकदम भन्नाट असे भारूड घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. नवरा माझा दिसायला हिरा, नवरा माझा दिसायला हिरा, फिरविते मी याला गरगरा, फिरविते मी याला गरगरा. नवरा माझा दिसायला हिरा, नवरा माझा दिसायला हिरा, फिरविते मी याला गरगरा, फिरविते मी याला गरगरा, फिरविते मी याला गरगरा. याला बाई नव्हतं कळत काही, याला बाई कळत नव्हतं काही, बोलून बोलून वळणावर आणलं बाई, बोलून बोलून वळणावर आणलं बाई. काय करू बाई या संसारा, काय करू बाई मी या संसारा, फिरविते मी याला गरगरा. नवरा माझा दिसायला हिरा, फिरविते मी याला गरगरा. नवरा माझा दिसायला हिरा, फिरविते मी याला गरगरा. नवरा माझा दिसायला हिरा, फिरविते मी याला गरगरा. याला नव्हतं बाई शहाणपण, याला नव्हतं बाई शहाणपण, बोलून बोलून यानं माझी कापली मान, बोलून बोलून यानं माझी कापली मान. काय करू या संसारा, काय करू या संसारा, फिरविते मी याला गरगरा, फिरविते मी याला गरगरा. नवरा माझा दिसायला हिरा, नवरा माझा दिसायला हिरा, फिरविते मी याला गरगरा, फिरविते मी याला गरगरा, फिरविते मी याला गरगरा. याच्या घरात नव्हतं काही, याच्या घरात नव्हतं काही, माझ्या पावलानं आलं बाई, माझ्या पावलानं आलं बाई. काय करू या संसारा, काय करू या संसारा, फिरविते मी याला गरगरा, काय करू या संसारा, फिरविते मी याला गरगरा, फिरविते मी याला गरगरा. नवरा माझा दिसायला हिरा, नवरा माझा दिसायला हिरा, फिरविते मी याला गरगरा, फिरविते मी याला गरगरा. एका जनार्दनी संत, एका जनार्दनी संत, संत नव्हते साक्षात भगवंत, संत नव्हते साक्षात भगवंत. काय करू या संसारा, काय करू या संसारा, फिरविते मी याला गरगरा. काय करू या संसारा, फिरविते मी याला गरगरा, फिरविते मी याला गरगरा. नवरा माझा दिसायला हिरा, नवरा माझा दिसायला हिरा, फिरविते मी याला गरगरा, फिरविते मी याला गरगरा. नवरा माझा दिसायला हिरा, फिरविते मी याला गरगरा, फिरविते मी याला गरगरा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.